शुभ सकाळ. आज आहे आमची वेडिंग ॲनिव्हर्सरी आणि आज आमच्या लग्नाला झाले सव्वीस वर्ष पूर्ण. आणि आज आहे पुरणपोळीचा बेत. तर मी कुकरला डाळ लावलेली आहे आणि आता पोळ्याची तयारी सुरू आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. डाळ पण शिजलेली आहे. आता मी पहिला स्वयंपाक बनवून घेते. आणि Kinju पण उठली बघा. <laughs> Kinju माझं बाल उठलं बाबा. आज काय आहे, काय आहे? मम्मी पप्पाच्या लग्नाचा वाढदिवस. हां हां वाढदिवस आहे. चला आता Kinju उठली म्हणल्यावर स्वयंपाकाला वेळच होणार है ना. चला चला आता किंजूला किंजूचं पहिलं आवरते, <laughs> तिला नाश्ता वगैरे चारते, दूध वगैरे पाजते है ना, आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. चला भात, आमटी, शिकरण, भात आणि गुळवणी. बघा गुळवणी पण तयार आहे. आता सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे बनवून आणि हालत पण खराब झालेली आहे. <laughs> थांब जरा, जेवण बनवून झालेलं आहे आणि Kinju वडायला लागली बाहेर मला. इकडे ती ठेव, फोन ठेवूया, फोन ठेवूया, काढू नको. हा थांब ना, तिथं उतू जाईल ग ते दुधाचं. अगं दूध उतू जाईल, दूध उतू जाईल, दूध उतू जाईल. का पाहिजे तिला? बापरे बघा कशी हालत खराब झाली. बघा कसं
Kinju देवा पकड. अरे वा,
एवढं एवढं आहे पण लय हुशार आहे.
हो ना, हो दे बाप्पा.
अगो
अरे माझी क्युटी.
क्यूट आहे, क्यूट. अगं भया, अगं भया, अगं भया, बस.
तर गाईज आत्ताच आहे ना सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे जेवण वगैरे बनवून झालेलं आहे मम्मीचं. आणि मम्मी आता ना तयारी करते, कारण की केक कटिंग करायचं आहे. केक पण मी आणलेला आहे, आमचा favourite Pongini's all time favourite cake आणलेला आहे. आणि पण काय झालेलं आहे आता ना, दीदीची तब्येत जरा डाऊन आहे, म्हणजे तिला सर्दी वगैरे झालेली आहे, तर ती डॉक्टरकडे गेली आहे. मग ते लोक जेव्हा डॉक्टरकडे येतील तर मग आम्ही केक कटिंग वगैरे करणार मस्तपैकी आणि ॲनिव्हर्सरी साजरी करणार आणि पप्पाला व्हिडिओ कॉल करणार तेव्हा. माझी माझी तयारी नाही झाली अजून, मी पण तयारी करणार आहे, पण पहिली मम्मीची तयारी होऊ द्या, तिला मी रेडी करणार आहे, म्हणजे असं काय हेल्प वगैरे तिला पाहिजे असेल तर. आणि जेवण मस्त बनलेलं आहे, एक नंबर. तुम्ही तर vlog बघताच आहे, पण नक्की vlogला पूर्ण बघा.
काय झालं? बोल. यो यो यो.
तुला मम्मीकडे जायचं आहे.
Kinjूने एक लय त्रास दिला.
हा,
पसारा ठेवतोय काढते, प ठेवतोय काढते. चला.
पण मम्मीची तयारी झालेली आहे. बघा किती मस्त दिसते, सुंदर दिसते मम्मी. तुझी साडीवर किती मस्त दिसते. आणि आम्ही सगळा पसारा उचललाय, आम्ही थोडं डेकोरेशन केलंय, टेबल क्लॉथ टाकलाय आणि ते केक कापणार ना मम्मी?
हा हा. हो.
बोल तू जरा.
हा, दीदी डॉक्टरकडे गेली ना, मग ती आली ना, आम्ही केक कापणार.
हा हा,
कारण की तिची पण तब्येत बरोबर नाही ना. काय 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 बाहेर जायचंय?
बाहेर जायचंय? बाहेर नाही जातोय आपण, आपल्या घरातच केक कापतोय.
बाहेर नको, आता आपण केक कापायचा. तू खाणार केक?
तर आता आम्ही वाट बघतोय सगळे येऊस तोपर्यंत, नंतर कापणार केक.
आणि हो. हम्म. केक कापणार.
आणि डेकोरेशन कसं वाटलं सांगा जरा हे वालं.
हो, एवढा काही वेळ पण नव्हता आणि सगळ्यांची तब्येत खराब असल्यामुळं काही मूड पण नाही करायला.
घरातल्या घरात
पण असू द्या.
किंजून माईक काढला.
काय अॅनिव्हर्सरी वर्षातून एकदाच येते <laughs> म्हणून सेलिब्रेट छोटासा केक आपला कापायचा म्हणून कापायचा, नाहीतर माझं पण डोकं दुखायला लागलंय.
हे बघा गजरा कसं वाटतोय.
इथं बस.
तर आता केक कापायचा आहे.
ये ग सोनू, इथं इथं ठेवू.
धर.
हा, कसा ठेवू?
व्हिडिओ कॉल आहे ना,
तुझ्या हातात घे ना मम्मी फोन.
हम्म.
मी घेते की हातात.
हा म्हणजे
हा
हं.
मामाला पण लावा.
दे जरा साईडला, मला शूट करायचं.
हा.
हं.
हे घे.
व्हिडिओ कॉलवर
ती बघते मी कशी साखर द्या.
हळद नको ना, किंजूला लावलं चांगलं.
किंजूला किंजूला
किंजलला.
किंजूला,
थोडस लावा ते डोळ्यात बिळ्यात जायचं बाई.
थोडस
हां,
हा, शाबास.
साखर
साखर
साखर.
धरत हात.
मामाला.
त्याला पण हात पुढं
पप्पाला.
त्यांच्या वाटणीची मीच खाते.
कर.
तुमच्या वाटणीची मी खाते.
शुगर आहे, शुगर आहे मामाला.
हा.
थांब.
ये
कोणी दुसरी नाही ना डोक्यावर घ्यायला, काळी आहे ना ती. दोघी दोघी करूया. ये मावशी.
पटापटा.
हां, सोनूला उठव ना.
ये सोनू.
दीदी उठा.
चौघी होताल मग गुड्डू एक पाच जणी होताल.
दीदीला बरं नाही,
तिला बरं नाही ना, झोपली ती.
कुठं नाही ती.
माझी छोटी
त्या डोक्यात पडलं ग.
बाळा हात लाव. हे काय साखर आहे ना?
हम्म.
हं.
दोघांच्या वाटणीची.
छोटी छोटी.
हिला चारा, हिला
शाबास.
त्याला पण आता ते आतर आहे सांग ना त्याला पण.
चारा, तुझ्या पप्पाच्या वाटणीची.
अगो मामाची दिली ना मामीला.
अगं मग थांबा थांबा, ह्याला लावायचं राहिलं.
दिली दिली. हिला लावा.
आतर म्हणा नुसतं.
शोधतोय मामा कुठं पडला.
ववळा आता ववळा.
साखर. चल.
बघून शुगर घालणार आहे आज.
हसतंय ग Kinju.
मस्त आहे.
ये.
ते या. हम्म. या ग सोनू, पाच जणी होतात.
सोनू ये ग.
झालं.
ये मग.
उठकी.
अगं ओवल ना बाब.
एवढं पण नाही करायचं.
जा जा जा.
ये ग, तसं नाही करायचं.
पहिलं काय लावायचं?
हळद मग कुंकू.
कुंकू हळद.
कुंकू कुंकू हळद.
आधी हळद लागते मग कुंकू लागतो.
हा,
अंगाला पहिले हळद लागते, नंतर कुंकू.
पप्पाला फक्त कुंकू.
हा, कुंकू लाव, नाही तर लावशील.
कुंकू पप्पाला.
मला कुंकू लाव.
किंजरा पण लाव कुंकू हळद.
बघते पप्पाला वाकून.
हळद लाव आणि मग कुंकू लाव.
आधी हळद लाव, नंतर कुंकू.
ते बघते बघ ना कशी.
हा, हळद लाव.
अगं थोडं थोडं लाग, डोळ्यात जाईल तुझ्या.
चला.
ये ग सोनू, ये ना पटकन.
किती लावलंय मग त्याने.
दोघी दोघी करा.
ये ग लवकर.
ये ग.
ये ना, दोन सेकंदाचं काम आहे सोनू.
ये ग, तसं करू नये.
ये ग.
ये लवकर.
ये.
किंजू,
पुढच्या वर्षी तुझं लग्न झाल्यावर जोडीने हे कराल ना.
हो.
मग
साखर खावा पप्पा.
अगं हळद लाव.
मेणबत्ती नाही आणली तू?
असंच हे हेच आणलंय मी.
हळद लाव, कुंकू लाव.
बरं राहू दे, राहू दे,
अगं हळद कुंकू लाव.
हळद कुंकू लाव बाबा.
पहिले हळद लाव.
राहू दे, राहू दे. तिला लय
पप्पाला पण लाव.
हिला चिवडीला ला हळद पहिले.
नाही बरं नाही ना तिला, राहू दे.
ती लागले बघ तिच्या.
हळद लाव पहिले का बाई.
बस.
काय होत आहे तुझ्यासोबत?
तिला लय आळस आहे.
मेणबत्ती नाही आणली तू गुड्डू?
अगं हे आणलंय ना.
हा, ही लाव.
ही लय उडतं अगं, हिला मागं घेतलं पाहिजे.
अरे ते मस्त दिसत पण
हा,
कर बाई
छान दिसत.
हातात लाव ना.
कर.
मी हातात उडवेल.
केक कापा.
थांब थांब, पहिले हे
स्टार्ट कर स्टार्ट.
थांब ना, ते हे करायला लागेल ना.
उडू दे मला, उडवू दे मला.
हम्म, धर ग किनू,
चटका बसाला.
हा.
किनू धर. हा बोला.
Happy birthday,
अगं ते पेटव की.
Happy birthday
थांब.
happy birthday,
Happy birthday, happy anniversary
anniversary.
Happy
birthday.
हा,
birthday.
anniversary.
Wedding anniversary. थांबा, किंजूला चारते, किंजूला चारते पहिला.
पहिले थांबा थांबा थांबा, मी देते. हां,
पहिले किंजूला.
पहिले कुंजू.
धर.
हा.
शाबास.
मामाला हे वाटणीचं तुम्हाला.
हा, ह्यांना.
हा सगळा.
धर मावशी.
आपण तो नुसता
आ करा की पप्पा.
आ कर मामा.
आ करत पण नाही.
आ हा, नाही करत.
मोठं पाहू मावशी, थोडं
हं.
किंजू दिसते का?
साईड ना.
हा.
किंजूला चारा आधी, किंजूला चारा
किंजू.
काय?
त्यांच्या वाटणीचं.
हा.
खा पूर्ण चार. हा,
वेपर बिपर आणायला पाहिजे होते, मस्त खात बसत कुरुम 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 कुरुम.
हे तोडलं का बाहेर
असं
मला पहिले
अगं त्या पिंजूला पण द्या ग.
त्याच्या वाटणीत
झालं
बघते.
दिलं की दिलं की तिला पहिले सारलं मी.
तिला पहिले चार ग मावशी.
तुला चाललं सगळं.
तिला पहिला चारा,
थोडं हे आहे, मेल्ट झालं थोडंसं.
यांच्या वाटणीचं.
हा बघ बघ.
आ करा पप्पा.
आ कर ना, आ कर.
<laughs>
हा.
Kinju हसतंय बघ.
गुड्डू तू चार.
हा हा मी चालते आता. केक कापता की मजाक करताय ना, काय समजत नाही मला तुम्ही.
एका साईडनं.
हे बाई, असा एका साईडनी नीट कापायचा.
हा काप.
ते दिवा पण तिकडे ठेवते, पंखा लावा.
थांबा थांबा, झाला आता.
हा थांब मामा हे.
किंजूला चार पहिला.
झाला आता.
शाबास. पप्पाला चार.
थोडस चारा.
आ
<laughs>
थोडस चारा. हम्म.
हम्म, एक नंबर केक आहे.
चांगला आहे केक.
खा मग.
चला आता सगळ्यांना द्या कापून.
दे. हा.
हम्म.
काप गुड्डू, सगळ्यांना प्लेटमध्ये दे छोट.
प्लेट आपण आणलेली ती तेव्हा तिकडेच राहिली.
तर मग तुम्ही बघितलं केक वगैरे कापून झालेला आहे. मस्त एन्जॉय करत केक कापला आम्ही.
हम्म.
इथे Kinju आहे. आता जेवणाचा टाइम झाला तर आम्ही जेवणार आहे आता.
जेवणार आहे आता.
तर मम्मी काय काय बनवले सांग सगळ्यांना.
पुरणपोळी, शिकरण, गुळवणी, आमटी, भजी आणि मस्तपैकी कुरवडी पण भाजली या. सुरुवात.
तर सगळ्यात पहिले मम्मी काय आमटी.
हा, सगळ्यात पहिलं आता आमटी वाढते आणि इथं ठेवते.
भरपूर जेवण बनवतो तर किचनचं जरा
थोडासा पसारा होतोच, कारण की आता एवढं.
कॉमन गोष्ट आहे.
हां, पस हे बघा किती मस्त आमटी बनली आणि कट कसा वर आलाय.
हम्म, एक नंबर.
हम्म, एक नंबर.
वाढ.
चला तर आता मस्तपैकी पुरणपोळी, शिकरण, आमटी पूर्ण मस्त असं
आता कट.
कट आता.
आहा
हा हा, कट नाही तर काय.
वा. हा, सोनेरी ताटावर नको ठेव, खाली ठेव.
खाली ठेव, ठेव का ताटात आता?
हा नाही, ताटावर नाही, सोनेरी ताटावरती नको ठेव, खाली ठेव.
मग खाली ठेव.
त्या का असं बोलते मी, कारण की आम्हाला रील पण बनवायची.
हा, रील बनवायची. आता शि ही वाढते शिकरण.
आता शिकरणाची बारी. हे बघा शिकरण किती मस्त दिसते.
केळी मी टाकली नाहीत, कारण की मी नंतर टाकणार, जेव्हा जेवायला बसलेले ना सगळे तेव्हा टाकणार केळी.
हा, कारण की काय होतं ना ते काय बोलतात मम्मी, काळी पडतात.
काळी पडतात आणि अशी फिसफिशीत होतात.
हा ओ ओ चला
आता मी याच्यामध्ये केळी टाकणार.
टाक.
हो. आणि ते दूध थोडंसं गरमच आहे या शिकरण. आता केळी टाकायची बघा.
एक गोळवणीची बारी आता.
गुळवणी कारण की गाळून घेते, खाली कचरा वगैरे असतो ना, म्हणून आता मी असं गाळून घेते बघा.
हम्म. अरे वाव, सगळं किती टेस्टी दिसतंय.
हम्म. पूर्ण पुरणपोळी पुरणपोळी थाली.
Maharashtra favourite.
Maharashtra dish, महाराष्ट्राची फेवरेट, सगळ्यांनाच आवडते पुरणपोळी म्हटलं तर सगळ्यांनाच आवडते, लहानपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते.
आणि आता पोळ्या दाखव.
आत ही नंतर तूप सोडूया, आपल्याला रीलमध्ये दाखवायचं आहे ना.
हा आता पोळ्या दाखव किती बनवल्यात मम्मी तू.
हा पोळ्या दाखवते.
पूर्ण टोपलंच दाखव म्हणजे समजेल किती पोळ्या गेल्यात आम्ही.
हा भरपूर पोळ्या केलेत,
म्हणून तर गोंधळ झाला खूपच.
हे बघा एवढ्या मी पोळ्या बनवलेत.
चला मग आता आम्ही रील बनवून घेतो. तर
चला तर आता
मी दाखवणार आहे खाऊन
दाखवणार आहे कसं झालं या
आपलं हे पुरणपोळी थाळी.
पुरणपोळी. पुरणपोळी पोळी
हम्म एक नंबर,
झाले छान झाले.
एक नंबर झालं तर आमची तर एक नंबर का
कॅमेरा हा बोल बोल,
एक नंबर झालं सगळं. आमची तर एकदम झणझणीत झाली. <laughs> हम्म
सगळं छान झालंय ना?
हा सगळंच.
पप्पा असते तर पप्पाला दिलं असतं हे ताट.
हा तर तर बोल Kinju. तर आत्ताच मस्तपैकी बर्थडे झाला, आम्ही जेवलो आणि जेवण तर इतकं मस्त झालं होतं ना की आम्ही मस्तपैकी पोट भरून जेवलो. तुम्ही पण बघा किती मस्त झालं होतं ना जेवण. तर मग Kinju करायची ब्लॉगची एंडिंग. <laughs> मम्मी आता किंजूसाठी काय करते मम्मी सांग?
दूध देते ना
तिला दूध देते कारण की ती झोपणार नाही दूध पिल्याशिवाय ना Kinju.
तिला, झोपायच्या आधी दूध द्यायला लागतं ना, मग झोपते ती.
बाय. <laughs>
आता वाजले रात्रीचे एक,
हा एक वाजलेले आहेत रात्रीचे, झोपायचं आहे आम्हाला पण. तर चला मग.
एवढा टाइम झाला आम्हाला.
<laughs>
काय असेल ना घरात फंक्शन तर एवढा वेळ लागतो आम्हाला.
हा तर मग Kinju बोला, कुठे गेली? ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा ये आणि आमचे व्हिडिओ शेअर पण करा आणि लाईक करायला विसरू नका. <laughs> चला मग बाय. मम्मी बाय कर तू पण.
बाय.
चला मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.
किंजूनी बाय केलं.
बाय. <laughs>
<laughs>